दादा नमस्कार.
नाही जरा. हा नमस्कार.
आज दादा या वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये रायफल आणि जो राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर, मला वाटतं आता भरपूर दिवस मथुरला गुलालच नव्हता, कुठं ना कुठं आज रायफल मुळे मथुरला सुद्धा गुलाल होईल आणि रायफलचं पण तितकंच कौतुक होईल. काय सांगाल, कशी पळाली गाडी?
एक नंबर पळाली गाडी. गटाला पण एकदम म्हणजे टांग्यानेच निकाल घेतलेला आहे गाडीनं, आणि सेमीला तर एकदम म्हणजे अशी मधनं एवढी ग्रीप घेतली गाडीनं की बोलायचं कामच नाही. लय भारी गाडी पळाली आज. आणि एक इच्छा होती की मथुर बरोबर पळायची, ती आज पूर्ण पण झाली आणि हिंद केसरीचा मान पण मिळेल थोड्या वेळानं फायनल मध्ये.
मान पण नक्कीच ना, कारण मथुरला पण मला वाटतं भारत केसरीचा मान होणार आहे. आणि विशेष एक कौतुक म्हणजे तुमचं असं होईल की मथुरला भरपूर दिवस गुलाल नव्हता, तर काहीतरी त्याचं म्हणजे चाहते आहेत ते नाराज झालेले आहे.
होय होय हो, त्यांचे पण चाहते नाराज होते, पण ते, ते पण आज भाऊ लय जास्त उत्सुकात होते, आपण बघितलं असेल. त्यांचा पण एवढा आनंद आहे की त्यांचा काय आनंद पण गगनात मावना. तसंच आमचं पण झालंय की आज एक चान्स हुकलेला आज हिंद केसरीचा पुसेगावचा आज पूर्ण केला.
पण रायफल मध्ये ना ती धमक आहे पळण्याची. आज इथं हिंद केसरी किताबाचा मान घेत आहे.
होय, खूप अभिनंदन, म्हणजे सगळ्यांचंच अभिनंदन. ही टीम आहे सगळी त्यांची, हे आहेत, हे दाजे आहेत, सगळ्यांचे अभिनंदन करतो. रायफलचे खूप कष्ट आहेत यात, सगळ्यापेक्षा जास्त रायफलचे कष्ट आहेत यात.
भरपूर मोठा काल ना रायफल बसून होता, कुठल्या तरी मोठ्या आजारात सापडलेला. लोकांना पण आतुरता होती रायफल कधी रायफल कधी मैदानात येतोय, आणि तो आला आणि त्यांनी आज करून दाखवला.
नाही, त्याच्या पायाला लागलं होतं.
मागं पण एक मैदान झाला आपला पैलवान वाटेगावकरांचा, त्याच्यासोबत एक नंबर घे नऊ बारा एक नंबर केला.
हा, नऊ बारा एक नंबर केला ते. हा, सात बाराला दोन नंबर, नऊ बाराला एक नंबर, आणि आज हिंद केसरीला आलो.
आणि आजचा हिंद केसरी, आजच्या या गुलालाचा आनंद सांगा ना कसं काय असेल.
आजच्या गुलालाचा आनंद शब्दात व्यक्तच होत नाही.
मथुरचं काय कौतुक कराल?
नाही, मथुरनं पण भरपूर साथ दिली आणि मथुरला पण लंपीत गावल्यामुळं जरा तो पण म्हणजे गॅपवरच होता बैल. आणि आज पहिल्यांदाच मथुर पहिलाच घाटावाला आहे आज पहिल्यांदाच, आणि आज पहिलाच गुलाल मथुरचा, आणि चांगल्या स्पीड मध्ये पळला तो पण.
पहिलाच म्हणजे या सीझनचाच पहिला गुलाल आहे त्याचा, कारण मुंबईला पण त्याच्या दोन लढती झाल्या खूप मोठ्या, तिथं पण त्याचा पराभव झाला, कुठेतरी त्याचे चाहते होते ते नाराज झालेले, पण आज ते पण खूप आनंदात राहतील, कारण आज पूर्ण झाली.
हा, त्याची कमी आज पूर्ण झाली की.
म्हणजे सर्व गुलालांची ज्या गोष्टीची वाट बघत होती तो ती गोष्ट आज पूर्ण झाली.
हो हो नक्की.
आणि ड्रायव्हर कसा कोण बसवलं होतं सांगा ना गाडीवर?
बाळू ड्रायव्हर मांडव्याचा आशील नाग.
नक्की त्याचं जितकं कौतुक कराल तितकं कमीच आहे बालूचं.
हो, नाही नाही, त्यानं भरपूर चांगली गाडी चालवली. त्याचं सगळ्यात जास्त कौतुक आणि बैलजोडीच केलं पाहिजे, कारण ड्रायव्हर आणि बैल ह्या एकमेव ह्या त्यांचाच निकाल आहे.
ना. मी बघितलं ना, काटाकीर लढत अशी झाली, गुरु आणि शिष्याची लढत झाली.
होय होय,
जो मथुरचा शिष्य आहे कॉकटेल, त्याच्यासोबत आज त्यांनी लढत करून त्यांनी गुलाल घेतला. कॉकटेल विषयी काय बोलाल?
त्यांची गाडी पराजित होऊन सुद्धा ते आपल्या गाडीवरती आले होते आज. हे मेन त्यांचं कौतुक केलं पाहिजे आज, की अशी माणसं खूप कमी आहेत.
आणि आजचा हा पायऱ्याचा नियोजन पण पिंटू शेटनीच केलंय.
त्यांनीच केलं होतं म्हणून म्हणतोय अशी माणसं खूप कमी आहेत, सगळ्यात जास्त त्यांचं कौतुक केलं पाहिजे.
गाडी पराभूत होऊन सुद्धा आपल्या गाडीवरती आले होते ते आज. सगळ्यात जास्त त्यांचंच मी अभिनंदन करतो आणि हा पायरा सुद्धा त्यांनीच केला होता.
अं, याच्या पुढे पण अं, जे मथुरचे चाहते, जे रायफलचे चाहते, त्यांना आवडेल ही गाडी पळताना बघायला.
हो हो नक्कीच पळेल.
नक्कीच ना?
हा, नक्की नक्की.
चालेल चालेल. एक मला तर वाटतं आता गुलाल तर झालेला आहे. अं, काय बोलाल आता पुढे काय असेल?
आता पुढचं थोडे दिवस गॅप वर ठेवूनच काढायचं बैल, कारण आता लगातार तीन मैदान झाले ना, थोड्या गॅपवर आता डायरेक्ट हिंदकेसरी दुसरं पुसेगावलाच.
आणि पुसेगावला कदाचित ही जोडी काय सिक्रेट राहणार आहे का काय बघूया.
सस्पेन्स आहे, सस्पेन्स आहे त्याला,
सस्पेंड होणार आहे का? कारण लोकांना पण आवडेल मथुरला आणि रायफलला पळताना पुसेगावला.
सस्पेन्स आहे या गोष्टीत थोडा.
चालेल चालेल. तुम्हाला आजच्या या गुलालासाठी खूप खूप अभिनंदन आणि नक्कीच नंबर पण करा. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा.
धन्यवाद.